रविवार एकोणीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस, मिशन रविवार. संत लूक लिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. त्यांनी सर्वदा प्रार्थना करावी आणि खचू नये याविषयी येशूने आपल्या शिष्यांना एक दाखला सांगितला. तो असा: एका नगरात कोणी एक न्यायाधीश होता. तो देवाला भीत नसे आणि माणसाला जुमानत नसे. आणि त्याच नगरात एक विधवा होती. ती त्याच्याकडे वारंवार येऊन म्हणत असे की, माझी दाद घ्या आणि माझ्या प्रतिवाद्याविरुद्ध न्याय करा. पण काही काळपर्यंत तो ते करीना. परंतु नंतर त्याने मनात म्हटले, जरी मी देवाला भीत नाही आणि माणसाला जुमानत नाही, तरी ही विधवा मला त्रास देते म्हणून मी तिचा न्याय करीन, नाहीतर ती नेहमी येऊन मला अगदी रंजीस आणील. तेव्हा प्रभूने म्हटले, अन्यायी न्यायाधीश काय म्हणतो ते ऐका तर, देवाचे जे निवडलेले लोक रात्रंदिवस त्याचा धावा करतात त्यांचा तो न्याय करणार नाही काय? आणि त्यांच्याविषयी तो विलंब लावील काय? मी तुम्हाला सांगतो, तो त्यांचा न्याय लवकर करील. तरी मनुष्याचा पुत्र येईल तेव्हा त्याला पृथ्वीवर विश्वास आढळेल काय? चिंतन. ख्रिस्ती श्रद्धेत मध्यस्थीच्या प्रार्थनेला खूप महत्त्वाचे स्थान असते. आजही तिन्ही वाचने आपल्याला मध्यस्थीच्या प्रार्थनेविषयी मार्गदर्शन करत आढळतात. पहिला, परमेश्वर हाच सर्व मध्यस्थीचा प्रार्थनांचा अंतिम ठोक असतोय. आजच्या पहिल्या वाचनात इस्रायलचे अमालेकांशी युद्ध सुरू असताना मोशेने आपले हात उंचावून आपल्या लोकांसाठी परमेश्वराकडे प्रार्थना केली. त्याच हात उंचावणे हे शरणागतीचे प्रतीक होते. अहरोन आणि हूर यांनी त्याला दिलेला आधार हे परमेश्वराच्या सामर्थ्याला मानवाने दिलेला प्रतिसाद दर्शविते. मात्र शेवटी देवच करता करविता असे हे माणसाने विसरायचे नसते. दुसरा, मध्यस्थीची प्रार्थना ही बायबलच्या शिकवणुकीवर आधारित असली पाहिजे. आजच्या दुसऱ्या वाचनात संत पॉल तिमथला आठवण करून देतो की परमेश्वर हा सर्व ज्ञानाचा उगम आहे. संपूर्ण बायबल हे ईश्वर प्रेरित आहे. त्यामुळे मध्यस्थीच्या प्रार्थना ह्या केवळ जगाच्या किंवा आपल्या अवतीभोवती पसरलेल्या लोकांच्या गरजांवर आधारित नसाव्यात, तर त्या बायबलच्या वचनावर आधारित असाव्यात. अन्यथा माणूस आपल्याच प्रार्थनेने सर्व काही होत आहे असे स्वतःचा समज करून घेण्याची शक्यता असते.
परमेश्वराची योजना ही माणसाच्या गरजांपेक्षा व्यापक असते. त्या योजनेच्या संदर्भात माणसाने काळाची चिन्हे ओळखावयाची असतात. तिसरी, मध्यस्थीच्या प्रार्थनेत जिद्द आणि चिकाटी असेल तर तिला ईश्वर कृपादानाची फळे येतात. शुभवर्तमानातील विधवा अत्याग्रही आहे. न्यायाधीश तिला काही दाद देत नाही. ती मात्र त्याचा पिच्छा सोडत नाही. तिची नजर केवळ तिच्या गरजांकडे नव्हे तर न्यायाधीशाच्या अधिकाराकडे लागलेली आहे. शेवटी तो तिचा न्याय करतो. परमेश्वर केवळ न्यायी नाही तर तो दयाळू आहे. मुंगीच्या पावलांचा आवाज तो ऐकू शकतो, तर भक्ताच्या आर्त किंकाळ्याची कानोसा तो घेणार नाही का? माझ्या जीवनात मध्यस्थीच्या प्रार्थनेला कोणते स्थान आहे? थोड्याशा विलंबाने मी माझी प्रार्थना सोडून देतो का?